तर आजच्या आपल्या ह्या व्हिडिओमध्ये आपण हे समजूया की radiation हा आतड्याच्या कॅन्सर्समध्ये कधी कधी वापरला जातो आणि त्याचा काय उपयोग आहे. नमस्कार, मी डॉक्टर चिराग भिरूड, मी एक robotic cancer surgeon आहे आणि मी ज्युपिटर हॉस्पिटल पुणेमध्ये प्रॅक्टिस करत आहे. आतड्याच्या कॅन्सर्समध्ये आपल्याला मेनली ह्याला दोन भागांमध्ये विभागावं लागतं. सगळ्यात पहिले जो सुरुवातीचा आतडा असतो त्याला म्हणतो आपण कोलॉन आणि जो शेवटचा भाग असतो त्याला आपण म्हणतो रेक्टम. तर या दोघांच्या ज्या ट्रीटमेंट्स आहेत ह्या खूप वेगवेगळ्या आहेत. तर सगळ्यात पहिले आपण बोलूया की कोलॉन कॅन्सर. तर कोलॉन कॅन्सर जो सुरुवातीचा आतड्याचा भाग आहे ह्याच्यामध्ये रेडिएशनचा सध्या फार लिमिटेड रोल असतो. ह्या आतड्यासाठी मेनली सर्जरी आणि किमोथेरपी या दोन ट्रीटमेंट ह्या वापरल्या जातात. जर काही केसेसमध्ये आपण इम्युनोथेरपी पण देतो, पण काही लिमिटेड इंडिकेशन्स आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला रेडिएशन थेरपी द्यावी लागते. तर समजा जर आपला आतड्याचा जो कॅन्सर आहे तो लिव्हरमध्ये किंवा फुफ्फुसामध्ये गेलेला आहे आणि ही खूप छोटीशी गाठ आहे, तर त्याला आपण रेडिएशन थेरपीने ही गाठ पूर्णपणे नष्ट करू शकतो. ह्या ज्या गाठ्स आहेत ज्या आपल्या लिव्हर किंवा लंगमध्ये गेलेल्या आहेत याच्यामध्ये वेगवेगळ्या ट्रीटमेंट ऑप्शन्स असतात. सगळ्यात पहिले सर्जरी, दुसरं ॲब्लेटिव्ह थेरपी, तिसरं रेडिएशन थेरपी. सो त्यातला एक रेडिएशन थेरपी असतो ज्याच्या ज्याला आपण म्हणतो एस बी आर टी. तर ही रेडिएशन थेरपी त्याच जागी ज्या लिव्हरच्या ज्या गाठ आहे त्याच्यावर आप ॲक्ट करून हे पूर्ण कॅन्सर सेल्सला नष्ट करते. आता आपण बोलूया रेक्टम कॅन्सरबद्दल. सो रेक्टल कॅन्सर जो आहे त्याच्यामध्ये रेडिएशन थेरपीचा मेजॉरिटी रोल आहे. जर आपला कॅन्सर सराउंडिंग लिम्फ नोड्स म्हणजेच ज्या गाठी आहेत तिथे पसरलेला असेल तर त्याला आपण लोकली ॲडव्हान्स rectal cancer म्हणतो. त्याच्यामध्ये आपल्याला कधीकधी रेडिएशन ऑपरेशनच्या आधी द्यावे लागते. ऑप त्याला आपण म्हणतो निओ ॲडज्युवंट रेडिएशन. हे नुसतंच रेडिएशन पण देतात किंवा याच्यासोबत majority of the times chemotherapy पण दिली जाते. किमोथेरपी मेनली एक टॅबलेट असते, याला आपण म्हणतो निओ ॲडज्युवंट किमो रेडिएशन. तर रेक्टल कॅन्सरमध्ये जे निओ ॲडज्युवंट किमो रेडिएशन आहे याचा नेमका आपला उपयोग काय आहे, तर हे काय करतं की ही आपली जी गाठ आहे तिला छोटं करतं. तसंच जे कॅन्सरचे कण आहेत जे ब्लडमध्ये आहेत ही किमोथेरपी त्याच्यावरही ॲक्ट करते. पण ह्या किमोथेरपीचा मेन रोल जो आहे तो आपल्या रेडिएशनला जास्त सेन्सिटिव्टाईज करणे आणि हे बेटर ॲक्ट करण्यासाठी हेल्प केला जातो. अदरवाईज इन रेक्टल कॅन्सर्स कधीकधी जर सुरुवातीला ऑपरेशन केलेले आहे तर इन that केस जर आपलं कॅन्सर ॲडव्हान्स स्टेजमध्ये जरी असला तर त्याच्यामध्ये आपल्याला रेडिएशन पोस्ट ऑपरेटिव्ह पण काही काही केसेसमध्ये आपल्याला देणे गरजेचे असते. याच्या व्यतिरिक्त काही काही केसेसमध्ये जर रेक्टल कॅन्सर्समध्ये मार्जिन पॉझिटिव्ह असेल, म्हणजेच जी गाठ काढलेली आहे आपण आतड्याची, तिथे काही कण दिसले आहेत, तर त्याच्यामध्ये आपल्याला ऑपरेशनच्या नंतर radiation देणे हे गरजेचे आहे. त्याच्याचसोबत जर हा रेक्टमचा कॅन्सर तसेच लिव्हर आणि लंगमध्ये पसरण्याचे चान्सेस असतात, इन that scenario also रेडिएशनचा role असतो, ज्याने आपण ज्याला आपण म्हणतो एस बी आर टी. तर हे सगळे इंडिकेशन्स आहेत radiation थेरपीचे आतड्याच्या कॅन्सर्ससाठी. जर तुम्हाला याच्याशी रिलेटेड काहीही डाऊट असेल तर तुम्ही आम्हाला खाली कमेंटमध्ये विचारू शकता. Thank you.